वेळ कमी आहे म्हणून जास्त बोलणार नाही पण पहिले तर आपल्या सर्वांचे आभार मानू इच्छितो की आपण एवढं महाभर्गोस्वतांनी विजय केला खूप खूप धन्यवाद आपले सर्वांचे पण एक गोष्ट सांगू इच्छितो की मलाही वाईट वाटतं की शिरीषदाचा फॉर्म भरायच्या वेळेस मी हजर राहिलो नाही ते रॅली बघूनच समजून गेलो की दादा निश्चितपणे विजय आहे खरं वेगळंच वातावरण आहे आज तर माझ्या थोडी तब्येत बरी नव्हती सर्दी खोकला दोनदा गोडी घेतली तापाची पण इथे आल्यानंतर वातावरण पाहून एकदम बरं दुरुस्त एकदम तापच चालला आहे खरं आपण ज्या पद्धतीने पासष्ट हजारचं जे लीड दिलं मला तर एक रेकॉर्डच सेट झाला आहे मोठा रेकॉर्ड सेट झाला आणि निश्चितपणे जिल्ह्यामध्ये एक वेगळं वातावरण गेलं की नऊ नवापूरमध्ये मध्ये नवापूर, नवापूर विधानसभा काँग्रेसचे एकनिष्ठ आहे आणि इथे दिसतात आहे मला सर्व एकनिष्ठ कार्यकर्ते एक एक नंबरचे कार्यकर्ते आहे तरी प्रयत्न करतोय की मी जितका वेळ देत आहे नवापूरला जेवढं जसं चान्स भेटेल तसं मी देण्याचा प्रयत्न करतो आहे पण तुम्ही मला आता खासदारकीच्या पदावर बसवलं आहे खासदारकीच्या पदावर बसाल्यानंतर काही जबाबदारी दिली आहे मला तर आपण सर्वांनी पाहिलंच असेल संसदेत तर बोलतोच आहे पण तिथे मंत्र्यांची भेट घेतो आहे तिकडे रेल रेल मिनिस्टरची भेट घेतली हायवेच्या प्रश्नासाठी भेट घेते नवापूरचे जे जे रेल्वे क्रॉसिंगचे प्रश्न आहे तेही तिथे मार्गी लावतो आहे आपण सर्वांनी मला आशीर्वाद दिला आहे निश्चितपणे मी तिथे मेहनत करणार करतो आहे पुढे करतच राहणार हे आपल्याला मी खात्री देतो मला वाटतं दोन महिने अगोदर खानबाराच रेल्वेचं आणि दुकानाचं काहीतरी एक हे होत अतिक्रमणांचा विषय होता त्याबद्दल आलो होतो आम्ही होते दिलीप नाईक साहेब होते आमदार साहेब पण आले होते दादा पण आले होते आणि आम्ही तपास केला अनेक दुकानदारांशी बोललो त्यानंतर फक्त पत्र नाही दिलं फक्त फोन लावलं आणि मला वाटतं तात्पुरतं तरी थांबवता आलं आपल्याला ते आणि निश्चितपणे मला वाटतं असे कामे आहे ते आपण पुढे करतच राहू मला वाटतं जनता दरबारही लावलं होतं आपण ते जनता दरबार एक पद्धतीने पहिल्यांदा मला वाटतं दहा वर्षानंतर कोणीतरी जनता दरबार लावलं असेल खासदार म्हणून तर मला वाटतं की अनेक विषय मला समजून घ्यायचे होते विषय लोकांचे त्यासाठी मी लावलं आणि मला वाटतं की खासदार अगर काँग्रेसचा असेल आणि येत्या काळात आमदार पण काँग्रेसचा असेल आणि जिल्हा परिषद पण काँग्रेस आघाडीची असेल तर निश्चितपणे करायला असं मी सांगत सर्व माझ्यावर आहे पण पन निश्चितपणे मलाही पाहिजे की आमदारांचे सपोर्ट पाहिजे असं नाही पाहिजे की दुसरा आमदार चुकून निवडून आला तो पर्यंत नखरे करणार त्याच्यामुळे टक्केवारी खाणार तसा वेळेला नको आहे आम्हाला म्हणून त्यांना घरी बसवा घरी बसवा दुसऱ्या उमेदवाराबद्दलही बघतोय मी त्यांचे सभा काय चालत आहेत त्यांचे काय काय भाषण होत आहे जास्त टीका नाही करणार दाढीवाला जास्त खतरनाक आहे म्हणून त्याला त्याला तर बिलकुल करू नका जेवण तेवढं माहिती आहे दाढीवाला त्याचबरोबर नंदुरबारच्या लोकसभाची दे निवडणूक मी माणिकराव दादांच्या समाधीवरून <स्थ> तिथून आशीर्वाद घेतल्याशिवाय सुरुपसिंग नाईक साहेबांचे आशीर्वाद घेतल्याशिवाय सुरु करत नव्हतो आणि निश्चितपणे तिथे पहिले गेलो होतो आणि मग सुरू केलं आणि मलाही वाटत कि काँग्रेसच हा बाले किल्ला राहिला आहे फक्त बाले किल्ला नाही हे राजधानी आहे जिल्ह्याच्या राजधानी म्हणजे नवापूर म्हणून निश्चितपणे आपण अनेक कामे करत राहू शिरीष जागांबरोबर आम्ही डीपीसी पण घेतली जिल्हा नियोजन समिती त्यामध्ये एकशे बत्तीस केवी आम्ही फॉलोअप घेतलं तसं मी सांगू इच्छितो की वडील जेव्हा मंत्री होते मग तो शेडीला तेतीस केवी दिलं दुसरा तिथे आम्ही तेहतीस केवीच दिलं शिरीदा जे जे मागण्या केल्या आम्ही पूर्ण करायचे प्रयत्न केले अडीच वर्ष मंत्रीपद भेटलो होतो माझ्या वडिलांना म्हणून कठीण काळ होतं पण जेवढं शक्य झालं आम्ही प्रयत्न केले जो निधी असतो आदिवासी विकासचा त्याला बंदी आणली होती पण मला वाटतं की आता महाविकास आघाडीची सत्ता निश्चितपणे येत आहे तर आपण सर्वांनी हेच विचार करावं की मंत्री कोणी असो राज्यमंत्री असो केंद्रमंत्री कॅबिनेट मंत्री कोणी असो मला पण आणि सर्व आमदारांना पण हेच पाहिजे की महाविकास आघाडीची सत्ता तिथे बसायला पाहिजे महाविकास आघाडी सत्ता बसली तरच आपले कामे होणार हे मलाही वाटतं म्हणून जेवढं शक्य होत तेवढं आम्ही प्रचार करायचा प्रयत्न करतो आहे जिथे जमेल तिथे मला नवापूरला जास्त प्रचार करायला जमलं नाही का जे माझी खासदार आहे ते माझ मतदार मतदारसंघातच प्रचार करते आहे एक, एक विषय आहे की लोकसभा वेळेस पण माझा पाठला सोडला नाही आता तिथेही ऊन पाठला सोडवते आहे माग्या लागली आहे ती एवढंच विषय आहे की फक्त इलेक्शन पुरतं असेल तर बरं आहे दुसरा काय विषय नको <laughs> खतरनाक झालेली <चामिली> आहे <है> म्हणून <laughs> थोडं सांभाळूनच चालावं लागेल ते काय करतं काय नाही इतकं लोकांना सांगतोय की हे जे पॅकेज आलंय ना परत नंदुरबारला पाठवा परत पाठवा पण हेही सांगतो की शादाला जे उमेदवार आहे काँग्रेसचे एक उदाहरण घेऊन सांगतो तुम्हाला रामायण मध्ये पण विभीषणने रावणला धोका दिला होतं रावणच्या सख्या भाऊने धोका दिला होता म्हणून रावणचं वध झालं होतं नंदुरबार मध्ये पण डॉक्टर विजय निश्चितपणे मला वाटतं रावणचा वाद रा होणार आहे आनंद होईल की पाचशे पाच सीट काँग्रेसची येईल आणि शिरपूर मध्ये कम्युनिस्ट ची आहे मित्र पक्ष आहे ते पण निवडून आले ते पण बरं होईल जेवढं शक्य होईल तेवढा प्रयत्न करू प्रचारचा आता शेवटच्या दीड दिवस राहिले आहे जास्त बोलत नाही मला तर परवानगीचा टाइम होऊन गेला आहे आपल्याला एवढं सांगू इच्छितो की खासदार म्हणून आपण निवडून दिला आहे पंतप्रधान ग्रामीण सडक योजनाचे काय कामे असतील श्री काय दिले आहे मला ते निश्चितपणे मी करणार अजून काय असतात तर ते पण मला निवेदनमध्ये द्या इतर काय मागण्या असतील लाईट पोल असतील डीपी असतील हँडपंप असतील जे जे मागण्या असतील ते आमच्या समोर द्या निश्चितपणे ते पूर्ण करायचं मी पूर्ण प्रयत्न करणार आहे आणि एवढंच सांगतो की शिरीष दादांचे दुसऱ्या नंबरवर आहे बरोबर तर वीस नोव्हेंबरला दुसऱ्या क्रमांकावर पंजाच्या चिन्हावरती मतदान करून शिरीष दादांना विजय करा एवढी विनंती करतोय माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद धन्यवाद